मुरुडेश्वर हे मंदिर कर्नाटकामधील मुरुडेश्वर या ठिकाणी असून या ठिकाणी सुमारे 123 फूट भगवान शंकरांची मूर्ती आहे. मुरुडेश्वर मंदिराचा संबंध थेट रावणकालीन आत्मलिंगाशी आहे. पुरातन कथेनुसार रावणाने अमरत्व प्राप्त करण्यासाठी भगवान शंकरांची कठोर तपश्चर्या केली आणि त्यांचे आत्मलिंग प्राप्त केले. असं बोललं जातं की भगवान शंकरांनी लिंग देताना एक अट घातली होती की हे लिंग वाटेत कुठेही ठेवलं तर ते लिंग त्याच ठिकाणी स्थिरावेल. याच गोष्टीवरती विचार करून भगवान विष्णू आणि गणपती या दोघांनीही याच्यावरती एक योजना आखली. जेव्हा रावण गोकर्णजवळ संध्यावंदनासाठी थांबले होते, त्यावेळी गणपती एका लहान मुलाचं रूप घेऊन त्या ठिकाणी पोचले आणि त्यांनी ते लिंग हातामध्ये घेतलं आणि रावणाच्या अनुपस्थितीमध्ये ते लिंग जे आहे ते जमिनीवरती ठेवले होतं. सो रावण परत आल्यानंतर रावणाने ते लिंग उपटण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याच्यामध्ये तो अयशस्वी झाला. त्या प्रयत्नामध्ये लिंगाचे सुमारे 5 तुकडे झाले आणि ते लिंग वेगवेगळ्या ठिकाणी पडलं. ज्या ठिकाणी आत्मलिंगाचे कपडा पडला आणि त्या ठिकाणी आज मुरुडेश्वर कुंदुकगिरी पर्वत म्हणून ओळखले जाते. मंदिराच्या प्रवेशद्वारावरती 237 फूट उंच राजगोपूर आहे. येथील भगवान शिवमूर्ती सुमारे 123 फूट उंच आहे. या मूर्तीची रचना अशी केली आहे की सूर्याची पहिली किरणे थेट मूर्तीवरती पडतील. महाभारतातील कृष्ण आणि अर्जुनाचा रथ याचा सुद्धा एक सुंदर स्टॅच्यू इथं आहे. जसंच तुम्ही मंदिराच्या बाहेर पडचाल तसंच तुम्हाला तिथे आणखीन एक शिवलिंग आणि त्याच्याबरोबरच शनी मंदिराचं सुद्धा तुम्हाला तिथं शनी महाराजांचं सुद्धा दर्शन होऊ शकतं. खूपच प्रशस्त आणि खूपच सुंदर असं मंदिर आहे. आम्ही तिथं त्यावेळी पोचलो होतो ज्यावेळी पूजेचा वेळ चालू होता, संध्याकाळची वेळ झाली होती. मंदिर तिथून एवढं सुंदर दिसत होतं, एवढी सुंदर लाईट्स त्याच्यावरती होत्या, शिखर वगैरे एवढं सुंदर दिसत होतं. तिथे जे लाईट आहेत त्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत, जेणेकरून तिथं जे येणारे लोक आहेत त्यांना बघून असा फील होतो की काय सुंदर बनवलेलं आहे. आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी कनेक्टेड राहा. आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटूया, ज्याच्यामध्ये आणखीन नवीन गोष्टी पाहूया.